नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी खुश खबर आहे, आनंदाची आहे. कारण ऑक्टोबरच्या हप्त्याबाबत मोठी अपडेट आलेली आहे आणि आता आपल्या खात्यावर नेमके ऑक्टोबरचा हप्ता म्हणजे प्लस वाढीव अनुदान प्लस थकीत अनुदान कधी मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमकं आपल्या खात्यावर आता ऑक्टोबरचा अनुदान कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला गुगल क्रोम मध्ये टाकायचा आहे आपल्या डीबीटी वेबसाईटचा ऍड्रेस. तर या ठिकाणी आपण ऍड्रेस टाकूया. बघा या ठिकाणी S S dot Maha I T dot O R G अशा प्रकारचा ऍड्रेस आहे. त्यानंतर मित्रांनो खाली आपल्याला एक दोन अशा लिंक दिसून येतील. तर यापैकी जी काही पहिली लिंक आहे तर या लिंकला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर निश्चितच आपल्याला ते अपडेट करणार आहे. तर या लिंकला आपण क्लिक करूया. त्याला क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला अपडेट आल्याचं दिसून येईल. या ठिकाणी काय मेसेज आलेला आहे बघा, की आपणास सूचित करण्यात येते की डीबीटी प्रणालीवर दिनांक सहा ऑक्टोबर म्हणजे आजपासून रोज सकाळी बारा वाजल्यापासून ते सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजेपर्यंत, म्हणजे आज सात म्हणजे आज सहा तारीख आहे, आज दहा वाजेपासून ते उद्या म्हणजे सात ऑक्टोबरला दहा वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरणाची कार्यवाही करण्यात येणार असून, म्हणजे पोर्टलवरील डीबीटीची जी काही कार्यवाही आहे म्हणजे लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा करण्याची जी काही कार्यवाही आहे तर ती सुरू करण्यात येणार असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. तर त्यामुळे या काळामध्ये हे जे काही पोर्टल आहे, वेबसाईट आहे, तर ती सुरू राहणार नाही. म्हणजे मित्रांनो बघा मित्रांनो, या ठिकाणी आज दहा वाजेपासून ते उद्या दहा वाजेपर्यंत पोर्टल बंद राहणार आहे, वेबसाईट ही बंद राहणार आहे. तर याचं प्रमुख कारण जे आहे की ते ऑक्टोबरचा हप्ता वितरणाचं काम आता डीबीटी मार्फत या पोर्टलवरून सुरू झालेलं आहे. त्यामुळे ही आपल्यासाठी अतिशय आनंदाची बाब आहे. आता मित्रांनो असा तो मेसेज आलेला आहे तर आपल्या खात्यावर पैसे कधी जमा होतील तर ते बघूया आपण. तर बघा मित्रांनो, साधारणतः ज्यावेळेस पोर्टलचं काम सुरू होते तर त्यासाठी मी मागे सांगितलेले होते की साधारणतः दोन दिवस लागतात आणि या दोन दिवसानंतर तिसऱ्या दिवसापासून हे पैसे जमा होतात. म्हणजे साधारणतः तिसरा दिवस म्हणजे आठ ऑक्टोबर आहे आणि या आठ तारखेपासून आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर बघा मित्रांनो, आता या ठिकाणी काय होईल, सगळ्याच लाभार्थ्यांच्या खात्यावर आठ तारखेलाच हे पैसे जमा होणार नाही, तर काहींच्या खात्यावर आठ तारखेला जमा होतील, काहींच्या खात्यावर नऊ तारखेला जमा होतील आणि काहींच्या खात्यावर दहा तारखेला जमा होतील. तर मित्रांनो सलग हे पैसे आठ, नऊ आणि दहा, लक्षात घ्या, आठ ऑक्टोबर, नऊ ऑक्टोबर आणि दहा ऑक्टोबर या तीन तारखेला सगळ्या लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो आता ऑक्टोबर बाबत चिंता आपली मिटलेली आहे. आणि यासोबतच मित्रांनो जे काही वाढीव अनुदान आहे, दिव्यांग बांधवांचं वाढीव अनुदान प्लस जे थकीत अनुदान आहे तर ते सुद्धा आपल्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे आपली जी काही दिवाळी आहे आनंदाची होणार आहे. त्यामुळे आता चिंता आपली मिटलेली आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्त्वाचा अपडेट आलेलं होतं. तर मित्रांनो जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.